मनपा आयुक्तांनी केली मोर्णा नदीतील जलकुंभी स्वच्छतेची पाहणी, डास अळी नाशक फवारणी करण्याच्या केल्या सूचना. अकोला शहराच्या मध्यभागातून वाहणारी मोर्णा नदी पात्रात मोठ्या प्रमाणात जलकुंभी साचल्यामुळे मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर सुनील लहाने यांच्या आदेशान्वये तसेच मनपा उपायुक्त गीता ठाकरे यांच्या मार्गदर्शनात मोर्णा नदीतील जलकुंभी काढण्याचे काम मनपा प्रशासनाद्वारा युद्धपातळीवर सुरू करण्यात आले आहे. आज दिनांक चार एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर सुनील लहाने यांच्याद्वारे मोर्णा नदीतील जलकुंभी काढण्याच्या कामाची पाहणी करण्यात आली. यावेळी मनपा आयुक्त डॉक्टर लहाने यांनी मनपा उपायुक्त ठाकरे यांना जलकुंभी काढण्याच्या कामामध्ये गती वाढविण्यासाठी लागणारे साहित्य, मजूर आदी वाढवून काम लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. तसेच जलकुंभी काढण्यासोबत डास अळी नाशक फवारणी करण्याच्या सूचना दिल्या. त्या अनुषंगाने फवारणीचे काम सुरू करण्यात आले आहे. यावेळी मनपा उपायुक्त गीता ठाकरे, जनसंपर्क अधिकारी भरत शर्मा, सर्पमित्र बाळ काळणे आदींची उपस्थिती होती.